जिल्ह्यात वेळेत पाऊस सुरू झाल्याचे पाहता पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांची संख्या वाढण्याची शक्यता असून वारकऱ्यांना शुद्ध पिण्याचे पाणी, शौचालय, वाहतूक, रस्ता सुरक्षा, आरोग्य सुविधा पुरवण्यासह त्यांच्या सुरक्षेची काळजी घेण्यासाठी सर्व विभागांनी योग्य समन्वयाने काम करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिले आहेत. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थान आणि संत श्रेष्ठ श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान पालखी सोहळ्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पूर्वतयारी आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती कदम आदी उपस्थित होते. पालखी सोहळा सुरक्षित व्हावा यासाठी सर्व संबंधित तालुक्यांनी इन्सिडन्स रिस्पॉन्स सिस्टीमचा उप प्रभावी उपयोग करावा. सोहळ्यातील संबंधित विभागविषयक निश्चित कामांसाठी संपर्क अधिकारी नेमून त्यांना पालखी सोहळ्यासंबंधित जबाबदारी द्यावी, जेणेकरून समन्वय साधताना गोंधळ होणार नाही. पाऊस पडत असल्याचे लक्षात घेत पा पिण्याच्या पाण्याचे टँकर भरण्याचे स्रोत तपासून ते निर्जंतुक करून घ्यावेत. पाणी पुरवठ्यासाठी आवश्यकता असल्यास महाराष्ट्र जीवन प्राधिकरण तसेच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून पाणी मिळेल यासाठी प्रयत्न करता येतील. पाणी पुरवठ्याचे टँकर आणि शौचालयाच्या संख्येत वाढ करण्यासाठी पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका तसेच स्वयंसेवी संस्थांची मदत घ्यावी. तात्पुरत्या शौचालयाच्या स्वच्छतेवर विशेष लक्ष द्यावे. पुढील गावी शौचालयांच्या वाहतुकीसाठी योग्य वा वाहतूक आराखडा तयार करावा. आपल्या घरातील शौचालये वारकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यास पालखी मार्गावरील इच्छुक नागरिकांच्या घरांना वेगळे मार्किंग करा. वारी पुढे नेल्यानंतर मागील गावावरील स्वच्छतेवर विशेष भर द्या, असेही ते म्हणालेत.